नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मस्त मजेत ना? माझ्या Swapnapurti vlog या चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूपच आनंदाचा, आरोग्याचा आणि भरभराटीचा जावो मी अशा अंबाबाईच्या चरणी प्रार्थना करते. सगळ्यात पहिल्यांदा माझ्या सर्व गोड मैत्रिणींना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. हा व्हिडिओ कालचा आहे. कालच्या धावपळीमध्ये मी काल काही व्हिडिओ टाकू शकले नाही, त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला आज येईल. काल मकर संक्रांत होती. सकाळी मी उठले, पहिला नाश्त्याची तयारी केली. आज नाश्त्यामध्ये मी उपीट बनवत आहे. उपीटासाठी मी सगळ्यात पहिला तेल तापत ठेवलं, त्याच्यामध्ये जिरे, मोहरी, कांदा, मिरची आणि टमॅटो हे सगळे भाजून झाल्यानंतर ना आपल्याला एक वाटी जर रवा असेल तर आपल्याला अडीच तीन वाटी पाणी ओतावे लागते. त्याच्यानंतर ना आपल्याला पाण्याला उकळी आल्यावर त्यामध्ये आपल्याला रवा ओतायचा आणि रवा चांगला शिजवून घेऊन त्याच्यावर कोथिंबीर टाकून मग आपल्याला ते पाच दहा मिनटं शिजवून घ्यायचं आहे. आमच्या सगळ्यांचा नाश्ता करून झाल्यानंतर ना मी गॅस कटा धुवून भांड्यावरून आता दुपारच्या पोळीच्या स्वयंपाकाला लागलेले आहे. मी असा पोळीचा सण असला की पहिला गॅसची पूजा करून घेते आणि मग स्वयंपाकाला सुरुवात करते. माझी देवपूजा झालेली आहे मैत्रिणींनो. माझी देवपूजा कशी वाटली तुम्हाला एक मला कमेंटमध्ये नक्की सांगा. देवपूजा आवरल्यानंतर मी आता स्वयंपाकाची तयारीला लागलेली आहे. सगळ्यात पहिला मी सांडगे तळून घेत आहे. मैत्रिणी, मी ह्या खुरड्या मी ह्या वर्षी केलेल्या आहेत. ह्याची रेसिपी पण तुम्हाला उन्हाळ्यामध्ये नक्की शेअर करेन. बघा, खुरडी तेलात टाकली की कशी उमलत आहे. त्याच्यानंतर मी इकडं कटाच्या आमटीसाठी खोबरं, ओलं खोबरं, जिरं, तीळ आणि जरासं आलं, लसूण, कोथिंबीर हे सगळं वाटण करून इकडे कटाच्या आमटीला फोडणी मारलेली आहे. इकडच्या साईडला मी पुरण शिजवत ठेवलेलं आहे आणि इकडं कटाच्या आमटीला बघू शकता आपल्या कट किती छान आलेला आहे. कटाच्या आमटी, भात, भाजी, सांडगे तळून झाले. आता मी पोळीची तयारी करत आहे. पुरण शिजवून घेऊन ते पुरणाच्या चाळणीमध्ये वाटून मी आता पोळीची तयारी करून घेत आहे. माझी पोळी बघा मैत्रिणींनो कशी फुगून टम्म होतात. मी एकदा पोळीची पूर्ण रेसिपी तुमच्या संगे नक्की शेअर करेन.
पोळ्याचा स्वयंपाक पोळी झाल्यानंतर माझा इकडे पूर्ण स्वयंपाक तयार झालेला आहे. बघा माझा पोळीचा स्वयंपाक कसा वाटतो तुम्हाला. इथे मी कटाची आमटी केलेली आहे. इकडे बटाट्याची भाजी, त्याच्यावर ओलं खोबरं आणि कोथिंबीर टाकलेली आहे. इकडे भात, इकडे सांडगे तळून झाले आहेत आणि इकडे पोळ्या. इथे मी नैवेद्याचं ताट करून देवाला नैवेद्य दाखवून घेतला. आणि हा आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते मैत्रिणींनो. हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
ओढला.
बरोबर तिच्या.